काय तुमचं अर्धनग्न आंदोलनाचं काय स्वरूप आहे तिकडे काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे भाजप सरकार शेतकऱ्यांना लुटमार करत असं तुम्ही सांगते तर तुम्ही इकडे काँग्रेस भवन समोर तुम्ही इथं गेल्या अठ्ठावीस दिवसापासून आंदोलन करताय आज अर्धनग्न करताय काय काँग्रेसच्या भूमिकेकडे कसं बघता तुम्ही आमचं म्हणणं एकच आहे की काँग्रेसचं जे आंदोलन महासंग्राम मोर्चा आहे तो शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आंदोलन आहे मग हे आम्ही जे बसलोय ते मेत्रे साहेबांच्या विरोधात आंदोलन आहे मेत्रे साहेबांनी आम्हाला अठराशे रुपये दिले आमचं म्हणणं एकच आहे की मेत्रे साहेब जबाबदार व्यक्ती आहेत एक गृहराज्यमंत्री एक आमदार जबाबदार व्यक्तीनं जबाबदारीपणेनं वागावं वा, बोलावं वा। महाराष्ट्रामध्ये अठराशे रुपये दहा वर्षाखाली आज त्यांनी दोन हजार तेवीसचा चा आम्ही पैसे मागतोय सत्तावीसशे रुपये त्यांनी लिहून दिलं होतं सत्तावीसशे रुपये त्यांनी आमचं परिपत्र काढलं होतं कारखान्याचं सत्तावीसशे रुपये शेतकऱ्यांना अदा केलं याच्यामध्ये आज आम्हाला म्हणतात की अठराशे रुपये घ्या आणि उठा आम्ही जोपर्यंत सत्तावीसशे रुपये बिल मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरनं उठणार नाही ते जे आंदोलन आहे ते आंदोलन कथनी आणि करणीमध्ये फरक आहे आम्ही टिकाव आहोत ते बिकाव आहेत आम्ही टिकाऊ माणसं आहोत आम्ही शेतकरी माणसं आहोत आम्हाला फक्त माहित आहे पिकवाचं माहित आहे आम्हाला पण पिकवल्यानंतर आम्हाला आमच्या बापांनी आम्ही आई वडिलांनी सांगितलंय ते आम्हाला सांगितलेत महात्मा गांधींनी सांगितले की मालाचा भाव योग्य घ्या आम्ही आमचा हमी भाव मागतोय आम्हाला आमचा हमी भाव सत्तावीसशे रुपये हमी भाव जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ठाण मांडून बसणार आहोत मेत्रेसाहेबांची भेट झाली मेत्रे साहेब कधीच आमची भेट घेतले नाहीत मेत्रे साहेब स्वतः काहीतरी वेगळं तर स्वतःला समजतात मेत्रे साहेब ही गरीब माणसं होते सभा साधे माणसं सा। होते आज ते आमदार झालेत मंत्री होते म्हणून त्यांनी स्वतःला काहीतरी वेगळं समजतात आणि मेत्रे साहेब जे बोलतात ते आम्ही मान्य करणार नाही जरी ते घटनेने दिलेले अधिकार आम्ही त्याचा प्रोटेस्ट करतोय आम्हाला अधिकार दिलेत बाबासाहेबांना दिले त्या बाबासाहेबांच्या अधिकार आता आम्ही आम्ही त्या पद्धतीने आम्ही इथं बसलोय मेत्रे साहेबांनी आमच्या सत्तावीसशे रुपयांना बिल द्यावं बस एवढीच आमची भूमिका आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद